नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण 5 ते 5 या टिपक्यांची खूप सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. आधी आपण 5 ते 5 असे टिपके काढून घेतलेले आहेत. मग 4-4 घरांमध्ये चौकोन काढून घेणार आहोत. जसं अशा पद्धतीने आपण जे काढत आहे तशीच आपण चारही बाजूंना चौकोन काढून घेणार आहोत. चला तर मग खूप सुंदर अशी रांगोळी काढूया आपण. पहा, अशा पद्धतीने आपले दुसरा हा चौकोन सुद्धा कंप्लीट होत आलेला आहे. खूपच सुंदर आणि आखीव रेखीव ही रांगोळी तयार होणार आहे आपली. आता तिसरा चौकोन कंप्लीट करतोय आपण काढून. आता लास्टचा चौकोन कंप्लीट करतोय आपण काढून. चला तर आता आपण हा लास्टचा चौकोन कंप्लीट करतोय काढून. चला तर मग आता मधल्या टिंबापासून आपण चौकोनाच्या टोकाला कळी काढत आहेत. असेच आपण चारही बाजूंना कळ्या काढणार आहोत. पहा, अशा पद्धतीने आपण चारही बाजूंना कळ्या काढलेल्या आहेत. नंतर चौकोनाच्या एका टोकापासून आपण तीन तीन रेषा चौकोनामध्ये आडव्या आणि उभ्या काढून घेणार आहोत. चला तर आपण थोडंसं कॅमेरा ॲडजस्ट करते मी. चला तर मग आपला कॅमेरा ॲडजस्ट होऊन झालेला आहे. तर आपण आता मधल्या कळीला वरच्या चौकोनापासून रेघा जोडणार आहोत. त्याआधी चौकोनामध्ये आपण आडव्या आणि उभ्या अशा तीन तीन रेघा मध्ये मारून घेणार आहोत. आधी मध्ये काढतोय, मग त्याच्या शेजारी समांतर अशा रेघा आडव्या उभ्या अशा काढून घेणार आहोत प्रत्येक चौकोनामध्ये. टोटल 5-5 रेषा चौकोनास धरून होणार आहेत. आता आपण मधल्या कळीला अशाच चौकोनाच्या ज्या रेषा आहेत त्याला पकडून आतल्या साईडने जोडून घेतोय. पहा तर किती सुंदर आणि सुरेख वाटते रांगोळी. अशाच पद्धतीने आपण प्रत्येक चौकोनाच्या बाजूनी अशाच आतल्या साईडनी या रेघा जोडून घेणार आहोत.
आपण ही रांगोळी देवघरात काढू शकतो. दारासमोर अंगणामध्ये खूपच सुंदर आणि सुरेख वाटते. अतिशय शुभ मानली जाते ही रांगोळी. मन अगदी प्रसन्न प्रसन्न वाटतं पाहिल्यानंतर. चला तर मग आपल्या आतल्या साईडने कळ्या जोडून झालेल्या आहेत. चला तर आपण प्रत्येक चौकोनाच्या टोकाशी आपण मोठ्या मोठ्या कळ्या काढून घेणार आहोत 4, आणि त्यानंतर चौकोनाच्या आतल्या रेषांना जोडतील अशा कळ्या काढून घेणार आहोत. चला तर आपण काढूयात आता ते. आधी आपण डाव्या साईडला काढूया. अशा पद्धतीने कळी काढली आहे. त्याच्यानंतर आपण एक एक रेघ हे चौकोनाच्या अशा पद्धतीने आपण जोडून घेणार आहोत. पहा किती सुरेख आणि सुंदर आलेली आहे. खूपच सुंदर येत आहे रांगोळी. चला तर अशाच पद्धतीने आपण चारही बाजूंना जोडून घेणार आहोत या रेघा. आता आपण उजव्या साईडला जोडणार आहोत अशाच पद्धतीने. पहा तर किती सुंदर आणि सुरेख वाटते रांगोळी. पहा तर अशा पद्धतीने आपण आता उजव्या साईडलाही जोडून घेत आहोत. चौकोनाच्या रेघा बाहेरच्या साईडने त्या कळीला जोडत आहोत. समांतर समांतर अशा रेषा काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे दिसायलाही रांगोळी सुरेख आणि सुंदर वाटते. चला तर आपण पुढच्या बाजूलाही तसंच काढून घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने एक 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 समांतर अशा रेघा बाहेरच्या साईडने चौकोनाच्या त्या कळीच्या आतल्या साईडने जोडत आहोत. अतिशय सुंदर, सुरेख आणि आखीव रेखीव अशी रांगोळी वाटत आहे. हळुवारपणे रांगोळी सोडायची म्हणजे चुकणार नाही. पहा अशा पद्धतीने आपल्या चारी चौकोनाच्या बाहेरच्या साईडने कळी काढून त्याला आपण रेघा ह्या जोडून घेतलेल्या आहेत. तर त्याच्यानंतर आपण आता त्या कळीलाच आता आपण कमळ काढणार आहोत. पहा अशा पद्धतीने एक पाकळी काढली, ही दुसरी पाकळी काढली, आता ही तिसरी, आता ही चौथी कळी. आता आपण त्याच्या विरुद्ध बाजूस पण आपण चार चार अशाच पाकळ्या काढून घेणार आहोत कमळाच्या. पहा तर किती सुरेख असं वाटत आहे.
आता आपण चारही बाजूला अशाच पद्धतीने चार चार कमळाच्या पाकळ्या काढणार आहोत त्याला. आणि मधली जो पाकळी आहे त्याच्या एंडला आपण आता पिवळा रंग भरलेला आहे, बोटाच्या साहाय्याने पसरवून लाल रंग भरत आहोत. पाकळीच्या मधल्या साईडला पण आपण ना लाल रंग हे भरून घेणार आहोत. आता आपण बाजूला फूल काढत आहोत. बोटाच्या साहाय्याने आतल्या साईडने असं पसरवून घेतलेल्या आहेत 5 कळ्या. तर आपण तिथल्या साईडला फूल काढले. आता मधली जी पाकळी आपण लाल रंगाने रंगवणार आहोत. पहा तर किती सुंदर असा कलर आपण देत आहोत. चला तर आपण अशाच पद्धतीने चारही बाजूला कलर देऊन घेणार आहोत मधल्या पाकळीला आणि चार चार कमळाच्या पाकळ्या काढून तसेच मध्यभागी फूल काढणार आहोत आपण. पहा अशा पद्धतीने आपण या चार चार कमळाच्या पाकळ्या काढून घेणार आहोत. माझ्या मोबाईलचा कॅमेरा इतकाही मोठा नाही आहे की पूर्ण रांगोळी मावत नसल्यामुळे थोडीशी अर्धवट दिसत आहे रांगोळी. तरी पण मी पूर्णपणे प्रयत्न करत आहे की ती कॅमेऱ्यात पूर्णपणे बसायला हवी. चला तर अशा पद्धतीने आपलं चारही बाजूंनी कमळ कंप्लीट करत आहोत आपण. मध्ये हा लाल रंग देत आहे. त्याच्यानंतर पिवळ्या रंगाचा टिपका पसरवून लाल रंग त्यामध्ये, नंतर पांढऱ्या रंगाचे टिपके 5 काढून घेतलेले आहेत आणि ते बोटाच्या सहाय्याने आपण फूल काढत आहोत. वाव, किती सुंदर अशी दिसत आहे रांगोळी. चला तर आपण आता मध्ये अशी चक्री काढून घेणार आहोत. त्याला गोल पाकळ्या काढणार आहोत दोन दोन आणि एक अशी साधी पाकळी काढणार आहोत, मधून एक रेघ आणि आता आपण टिपके काढतोय त्याच्या साईडने आणि त्याला पानं काढल्यासारखं आपण रेषेच्या साईडने बोटाच्या साह्याने आतल्या बाजूने ओढून घेणार आहोत. तर आपले हे टिपके काढून झालेले आहेत. मग आपण बोटाच्या साह्याने असे पहा अशा पद्धतीने आपण पाकळ्या काढल्यासारखं करणार आहोत. पहा किती सुंदर आणि सुरेख वाटत आहे रांगोळी. चला तर आपण आता प्रत्येकच बाजूस अशाच पद्धतीने रांगोळी काढून घेणार आहोत. थोडासा कॅमेरा ॲडजस्ट करते.
उलटं झालं होतं, सॉरी. चला तर आपण अशा कमळाच्या 4 पाकळ्या काढणार आहोत इथे. आता त्याच्या विरुद्ध बाजूसही तशाच काढणार आहोत. 1, हे 2, हे 3, हे 4. आता आपण पिवळ्या रंगाचा टिपका काढणार आहोत. त्याच्या एंडला पसरवून लाल टिपका देणार आहोत त्याच्यामध्ये आणि पांढऱ्या रंगाने 5 टिपके काढून आतल्या साईडने ओढणार आहोत. चला तर 4-4 पाकळ्या ह्या आपल्या काढून कंप्लीट होत आहेत. लास्टचा कमळ आहे हा. चला तर आता आपण पिवळा टिपका देऊन घेणार आहोत. त्यानंतर पसरवून आपण त्याला लाल टिपका देणार आहोत. त्याच्यानंतर 5 पांढरे टिपके देणार आहोत. आता मध्यभागी आपण चक्री काढून घेणार आहोत. त्यानंतर एक रेघ मधल्या साईडनं जाईल असं काढणार आहोत. 2 गोल पाकळ्या आणि एक आपली कमळाची पाकळी. अशा पद्धतीने आपण पांढरे टिपके हे देऊन घेत आहोत. मधल्या साईडने हे असे जोडून पाकळ्या काढतो. अशा 4-4 पाकळ्या काढून आपण आतमध्ये आपण हा लाल रंग भरून घेत आहोत. मधल्याही पाकळ्यांना आपण लाल रंग देत आहोत. पाहता किती सुंदर आणि सुरेख आलेली आहे आपली रांगोळी. चला तर आता आपली रांगोळी कंप्लीट होत आलेली आहे.
तर आपण राहिलेल्या दोन साईडला पण चक्री आणि रेष काढून तशाच पद्धतीने रांगोळी काढत आहोत. कॅमेऱ्यामध्ये पूर्ण कंप्लीट कवर होत नाही आहे रांगोळी, त्याच्यामुळं दिसू शकत नाही आहे. पण जे आपण दोन साईडला काढलेले आहे तशाच पद्धतीने आपण तिथेही रांगोळी काढून घेत आहोत. रांगोळीला थोडीशी मोठी जागा असेल तरच छान काढता येईल, कमी जागेमध्ये खूप गिचमिड होईल. चार चार पाकळ्या काढून त्याला पांढऱ्या रंगाने भरतोय. चला तर आपली एक बाजू राहिलेली आहे. आता चक्री काढून एक पान आणि पूर्ण गोल पान आणि कमळाचे पान त्याला काढून मधल्या साईडने ओढून त्याला पाकळ्या काढायच्या राहिलेल्या आहेत. चला तर मग तेही काढून आता आपण कंप्लीट करणार आहोत. थोडासा कॅमेरा व्यवस्थित आता ॲडजस्ट केला आहे. पहा, अशा पद्धतीने सुरेख आणि सुंदर रांगोळी दिसत आहे. मी अंगणामध्ये काढलेली आहे ही रांगोळी, खूपच सुरेख आणि सुंदर वाटत आहे. आतल्या साईडने आपण ही रेघा ओढत आहोत. तर आपण चार ह्या पाकळ्या काढणार आहोत चक्रीच्या पुढच्या दिशेने आणि पांढरा रंग देऊन घेणार आहोत. चला तर आता आपली पूर्णपणे ही रांगोळी कंप्लीट झालेली आहे. तर मधल्या साईडला आपण पिवळ्या रंगाने टिपका देऊन परत लाल रंगाने आपण असा टिपका देणार आहोत. पहा तर किती सुरेख अशी रांगोळी आपली दिसत आहे. रांगोळी पूर्णपणे पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खरंच मनापासून धन्यवाद.